बाईच्या नादानं सारं गमावलं हे गाणं तुमच्या कानावरती पडलंच असेल, पण हे गाणं एका माजी उपसरपंचाच्या आयुष्यात खरं ठरले आणि याची चर्चा सध्या रंगली आहे. नर्तिकेच्या प्रेमात पडलेल्या या माजी उपसरपंचानं पैसा, सोनं नाणं, प्लॉट, जमिनी तिच्या नावावरती केल्या, तिला घेऊन दिल्या. पण पुढे असं काही घडलं की त्यानं स्वतःच्या गाडीत कानाजवळ गोळी मारून आत्महत्या केली. या घटनेनं खळबळ उडाली. आता त्यानं आत्महत्या केली की खून झाल्याची ही चर्चा रंगली आहे. पण नेमकं प्रकरण काय आहे पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
सोलापूरच्या बार्शी तालुक्यातील सासूर गावातील प्रशांत गायकवाड यांच्या घरासमोर एक काळ्या रंगाची कार बराच वेळ झाली तशीच उभी होती. कार पूर्णपणे लॉक होती आणि आत एक व्यक्ती रक्ताच्या थारोळ्यात पडलेली दिसून आली आणि कारच्या बाजूला पिस्तूल पडल्याचंही पाहायला मिळालं. या घटनेची माहिती मिळताच लगेच पोलिसांना बोलावलं गेलं. पोलीस त्या ठिकाणी दाखल झाले. त्यानंतर पोलिसांनी डुप्लिकेट चावी मागवून कार उघडण्यात आली. या कारमध्ये एक व्यक्ती रक्ताच्या थारोळ्यामध्ये मृत अवस्थेमध्ये सापडला होता. त्याच्या डोळ्या डोक्याच्या कानाजवळ गोळ्यांच्या दोन जखमा होत्या. गोळ्या आरपार गेल्यानं अगदी जवळून गोळीबार केल्याचं स्पष्ट झालं. त्यावेळी चौकशी केली असताना हा मृतदेह गोविंद जगन्नाथ बर्गे याचा असल्याचं समोर आलं. गोविंद जगन्नाथ बर्गे लुखामसला गावचे माजी उपसरपंच. त्यांचा गावात प्लॉटिंगचा व्यवसाय आहे. पत्नी, मुलगा, मुलगी असा त्यांचा परिवार आहे. बर्गे यांचे मेहुणे लक्ष्मण जगन्नाथ चव्हाण यांच्या म्हणण्यानुसार दोन हजार चोवीस मध्ये धाराशिव जिल्ह्यातील एका कला केंद्रात गोविंद यांची नर्तिका पूजा देवीदास गायकवाड हिच्याशी ओळख झाली आणि हीच ओळख नंतर प्रेमामध्ये बदलली. हीच पूजा प्रशांत गायकवाड यांची बहीण, त्यांच्या घरासमोर ती कार उभी होती. माजी उपसरपंच आणि प्लॉटिंगचा व्यवसाय, त्यामुळे पूजानं वारंवार पैशांची मागणी गोविंद यांच्याकडे सुरूच ठेवली. फिर्यादीच्या म्हणण्यानुसार पूजानं गोविंद यांच्याकडे वेळोवेळी पैसे, सोनं नाणं मागितले. ते तर सुरूच होतं, पण याचसोबत मावशी आणि इतर नातेवाईकांच्या नावावरती प्लॉट घेऊन दिले. पण पुन्हा भावाच्या नावावरती आणखीन पाच एकर शेतजमीन घेऊन दे किंवा गेवराईमध्ये नवीन घर जे आहे ते नावावरती करण्याची मागणी पूजानं लावून धरली. यासाठी पूजा गोविंद यांना वारंवार तगादा लावत होती. त्यामुळे त्यांच्यामध्ये वादही झाले आणि पूजा गोविंदा ब्लॅकमेल सुद्धा करत होती. तुझ्याशी बोलणार नाही, तुझ्यावरती बलात्काराची केस लावील अशी धमकी ती देत होती. यातच Govind Burge यांनी काही दिवसांपूर्वी सोन्या नाण्यांसह पावणे दोन लाखांचा एक मोबाईल फोनही तिला घेऊन दिला होता, अशी माहिती समोर आली आहे. पण भावाच्या नावावरती पाच एकर शेती आणि गेवराईत नवीन घर तिच्या नावावरती लावण्याचा तगादा सुरूच होता. त्यामुळे दोघांमध्ये वितुष्ट निर्माण झालं. याचा समेट घालण्यासाठी सोमवारी मध्यरात्री गोविंद हा सासुरे येथे कारमधून त्या मुलीच्या घरी आला. गोविंदच्या काळ्या रंगाच्या गाडीमध्ये दोघे भेटल्याचं बोललं जातं, पण त्यांच्यामध्ये काय घडलं हे अद्याप समोर आलेलं नाही. पण यानंतर पूजानं गोविंद या स्वतःच्या पिस्तुलाने डोक्यात कानाजवळ गोळी घालून आत्महत्या करायला भाग पाडलं असा आरोप गोविंदच्या मेहुण्यानं केलाय. सध्या कोणालाही या प्रकरणी अटक केलेली नाही, पण दरम्यान घटनास्थळी पोलिसांना संशयास्पद काही गोष्टी आढळून आल्या आहेत. त्यामुळे हा खून आहे की आत्महत्या याची देखील तपासणी पोलीस करतायत. त्यामुळे आता या प्रकरणामध्ये काय घडतंय हे पाहावं लागेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.